चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर सर्वांचं आजच्या या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर लवकर फास्ट फास्ट, कारण तुमच्यासाठी ही सिरीज आहे. या सिरीजच्या माध्यमातून आज आपलं लेक्चर क्रमांक 11 स्टार्ट करणार आहोत, सुरू करणार आहोत. चला लवकर सर्वांना लेक्चरची लिंक शेअर करून द्या, सर्वांना इथं यायला सांगा. चला लवकर फास्ट फास्ट, जेवढं तुम्ही लेक्चरची लिंक शेअर कराल तेवढी लेक्चरला मजा येणार आहे. जेवढे जास्त मुलं असतील तेवढे प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी तिथं कॉम्पिटिशन असेल, तेवढी स्पर्धा असेल, तेवढाच तुमचा उत्साह वाढेल. त्यामुळे सर्वांना आजच्या लेक्चरची लिंक फटाफट फटाफट शेअर करून द्या. चला लवकर फास्ट. <coughs> तर बघा, Vijaypath Prabodhini यांच्या माध्यमातून आपल्याला काय मिळते, रोज रेग्युलर लेक्चरची सिरीज मिळते. ओके, चलो तर सुरुवात करूयात. Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळत असते रोज. ठीक आहे, तर ही लेक्चर सिरीज आपण RRB Group D परीक्षेसाठी मोफत अशी सिरीज घेतोय. विषय आपला ठरलेला आहे सामान्य ज्ञान म्हणजेच GS म्हणजेच GK. तब्बल 32,000 जागा तुमच्या आलेल्या आहेत. या 32,000 जागेसाठी अजूनही फॉर्म भरणे चालू आहे. तुम्ही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरून घ्या. भाग आहे आपला 11वा, म्हणजे मागच्या 10 दिवसापासून आपण तुमच्यासमोर लेक्चर घेतोय. ठीक आहे, <coughs> रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQ प्रश्नांचा अभ्यास आपण या लेक्चर सिरीजमध्ये करून घेत असतो. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक STI, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक आहे. पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय मित्रांनो. हा प्रश्न सोडवण्याआधी किंवा प्रश्नाला हात घालण्याआधी सर्वांना एकच सूचना करतो की व्हिडिओला क्लासला आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घेतला पाहिजे. त्यानंतर ज्या मुलांनी, मुलींनी, ताईंनी, दादांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरच्या बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी साईडला अशी घंटी आहे, बेल आयकॉन, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. बाकीचे जेवढे मुलं लेक्चरला आले त्यांनी कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या. चला, मिस्टर गणेश लावंड, मिस्टर गणेश लावंड नमस्कार, आलेले आहेत आपले सबस्क्रायबर. गोलाकार आरशाच्या मुख्य अक्षाखाली असलेल्या वस्तूंच्या प्रतिमेची उंची प्रतिमेच्या स्थितीवर अवलंबून आहे, वस्तूच्या स्थितीवर अवलंबून असते, धनात्मक आहे, ऋणात्मक आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तिथं द्यायचं आहे. ठीक आहे, चला हिनाताई पण आलेले आहेत. तर बघा, गोलाकार आरशाच्या मुख्य अक्षाखाली असलेल्या वस्तूंच्या प्रतिमेची तुम्हाला उंची विचारलेली आहे. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऋणात्मक. ऋणात्मक त्याची उंची असते, म्हणजे निगेटिव्ह तिथं तुमचं माप मोजमाप असते. प्रश्न क्रमांक 2, बावडी म्हणजे काय? तर हा शब्द जो आहे हा बावडी होवे क्या, हा राजस्थानमधला सुद्धा आहे, हा थोडाफार हिंदी साईडी लँग्वेजमधला सुद्धा आहे, किंवा मराठी लँग्वेजमध्ये जर याचा अर्थ घ्यायचा म्हटलं तर वेगळाच अर्थ निघतो. बावडी म्हणजे काय? पाणी गोळा करण्याचा पारंपरिक मार्ग, एक अरुंद बोअर कुंपणनलिका, पाणी साठवण्यासाठी भूमिगत टाकी, शेत जमिनीला पाणी पुरवठा करणारा कालवा. तर बावडी म्हणजे काय? ओके, चला याचं उत्तर प्रत्येक जण देतील. तर बावडी म्हणजे काय? तर बघा, जुन्या काळामध्ये अशी विहीर असायची, बरोबर आहे. जुन्या काळामध्ये अशी विहीर असायची तुमची खालपर्यंत. ओके, तर या विहिरीचं चित्र मी इथं काढण्याचा प्रयत्न करतोय. जुन्या काळामध्ये अशी विहीर असायची. ओके, या विहिरीच्या माध्यमातून तुम्ही पाणी काढायचे. या विहिरीवरती अशी काय असायची, मोटर नसायची पहिले. इथं काय अशी अशी दोरखंडाची हे असायची, काय म्हणतात त्याला, गोल रिंग असायची आणि त्या रिंगामधून माणूस इथं पाणी काढायचा आणि या बकेटीमध्ये टाकायचा. तर हे गोल जे आहे याला काय म्हणतात, यालाच आपण काय म्हणतो, बावडी असे म्हणतो. ठीक आहे, तर पाणी गोळा करण्याचा पारंपरिक मार्ग म्हणजेच बावडी होय, बरोबर आहे. चला, प्रश्न क्रमांक 3, आम्ल पावसाळा जो असतो त्याचे pH मूल्य कशापेक्षा कमी आहे? बघा, pH स्केलबद्दल जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर pH scale असते, इथं तुमचा, बरोबर आहे, इथं तुमचा मध्यभागी 0 असतो, इथं नसतो, आणि इथं 14 असतात, राईट, आणि इकडे -14 असतात. ही तुमची pH scale असते, 2 3 सॉरी 1 2 असे 14पर्यंत, इकडे सुद्धा -1 -2 अशी तुमची pH scale तुमची असते, राईट. तर ही pH scale तुम्हाला विचारलेली आहे. ओके, या pH स्केलबद्दल तुम्हाला विचारलेलं आहे, पावसाचे pH कशापेक्षा कमी असते, ठीक आहे, किंवा काय असते अशी सुद्धा तुमची pH scale असते. मध्यभागी तुमचे 7 असतात, इकडे 14 असते, इकडे 0 असतात. ओके, ही सुद्धा तुमची pH scale असते. ओके, सुरुवातीला चुकलं होतं. तर pH scale, पावसाचे आम्ल जे असते, आम्लाचे पाऊस जो असतो, ॲसिड रेन ज्याला आपण म्हणतो, तर त्याचा pH कशापेक्षा कमी असतो हे तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलं आहे. तर बघा 5.6, 6.6, 7.6, 8.6, याचं उत्तर आहे 8.6 पेक्षा कमी असतो. ठीक आहे, ॲसिड रेन लक्षात ठेवा. इलेक्ट्रिक मोटर्सचे कार्यसिद्धांत कोणता? तुम्हाला त्याचा प्रिन्सिपल विचारलाय, सिद्धांत विचारलाय इलेक्ट्रिक मोटरचा. सुवाहक वाहून नेणारी कुंडल एकसमान नसलेल्या चुंबकीय क्षेत्राच्या प्रदेशात शक्ती अनुभवते. गुरुत्वाकर्षण क्षेत्राच्या प्रदेशात वर्तमान अनुभव शक्ती वाहून नेणारी कुंडल. विद्युत चुंबकीय प्रवर्तन, विद्युत क्षेत्राच्या प्रदेशात वर्तमान अनुभव शक्ती वाहून नेणारी कुंडल. थोडी लँग्वेज कठीण आहे विज्ञानाची मराठीतील, त्यामुळे विज्ञान बरेचसे लोक इंग्लिशमध्ये वाचतात. त्याचं उत्तर आहे नंबर 1. ओके, सुवाहक वाहून नेणारे कुंडल एक समान नसलेल्या चुंबकीय क्षेत्राच्या प्रदेशात शक्ती अनुभवते. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 5, स्थिर वाहक वाहून नेणारा सोलेनॉइड खालील प्रमाणे वापरला जाऊ शकतो. सोलेनॉइडबद्दल तुम्हाला प्रश्न विचारला आहे. सोलेनॉइड स्थिर चुंबकीय क्षेत्राचा स्रोत, प्रकाशाचा स्रोत, एक समान नसलेल्या चुंबकीय क्षेत्राचा स्रोत, यांत्रिक ऊर्जेचा स्रोत तुम्हाला इथं विचारलेला आहे. चला त्याचं उत्तर आहे स्थिर चुंबकीय क्षेत्राचा स्रोत हे याचं उत्तर आहे. चला, प्रश्न क्रमांक 6 खाली तुमच्या समोर आहे. खाली सूचीबद्ध केलेल्या विविध कारणांमुळे स्त्रियांसाठी अनौपचारिक आरोग्य शिक्षण महत्त्वाचे आहे. स्त्रियांच्या औपचारिक आरोग्य शिक्षणाबाबत खालीलपैकी कोणता पर्याय अयोग्य आहे? अयोग्य विचारलं म्हणजे चुकीचा पर्याय विचारलेला आहे. ठीक आहे, चुकीचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. लैंगिक संक्रमित रोगांबद्दल ज्ञान प्रदान करणे, मुलांच्या पोषणाविषयक गरजांची माहिती देणे, बाल आणि माता मृत्यूदर कमी करण्यास मदत करणे, त्यांना मूल जन्माला घालण्याच्या निर्णयाचा अधिकार देतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं निवडायचं आहे. ओके, जे अनौपचारिक शिक्षण असतं, सूचीबद्ध केलेलं आरोग्य शिक्षण, त्याच्यामध्ये कुठला मुद्दा यायला नको. बघा, लैंगिक संक्रमित रोगांबद्दल ज्ञान प्रदान करणे हे तर यायलाच पाहिजे, मुलांच्या पोषणविषयक गरजांची माहिती हे सुद्धा यायला पाहिजे, बाल व माता मृत्यूदर कमी करण्यास मदत करणे हे सुद्धा यायला पाहिजे, त्यांना मूल जन्माला घालण्याच्या निर्णयाचा घेण्याचा अधिकार देतो हे चुकीचं आहे सारासार, त्यामुळे हे असं उत्तर यायला पाहिजे. तुम्हाला अयोग्य इथं विचारलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7 तुमच्या समोर ठेवतोय, त्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti <clears throat> बोर्डसाठी RRB group D special आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्राथमिक प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारे एकमेव असं दर्जेदार पुस्तक तुमच्यासमोर आम्ही आणलेलं आहे. 120 प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ताचं स्पष्टीकरणासहित इथं या पुस्तकामध्ये मिळणार आहे. त्यानंतर हे पुस्तक स्पेशल रेल्वे ग्रुप डी साठी असणार आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. किंमत आहे फक्त 500 रुपये. लेखक आहे विकास सिंदलकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर 9075381000 या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल. चला, 7 नंबरचा प्रश्न तुम्हाला आहे. हा प्रश्न ऑलरेडी आपण घेतला होता. तापी नदी रिकामी जागामध्ये उगम पावते. तापी नदी कुठे उगम पावते? तापी नदी कुठे उगम पावते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, तुम्ही जर महाराष्ट्राचा नकाशा विचार केला तर महाराष्ट्राच्या नकाशा जवळपास तुम्हाला असा नकाशा दिसतो. ठीक आहे, तर बघा, तापी नदी ही अशी येते, थोडी MP मध्ये सरकते, MP मधून परत हे नंदुरबार धुळे जिल्ह्यातून अशी समुद्राला मिळते, अरबी समुद्राला मिळते. ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्हाला तापी नदीचं जे उगम क्षेत्र आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर तापी नदीचं उगम क्षेत्र जे आहे मित्रांनो हे सातपुडाच्या पर्वतरांगामध्ये आहे. सातपुडा म्हणजे काय, तर अशा 7 रांगा आहेत म्हणून त्याला सातपुडा असे म्हणतात. या सातपुड्याच्या पर्वतरांगामध्ये तापी नदीचं उगम क्षेत्र आहे.
हा प्रश्न तुम्हाला फॉर्म्युलाने सोडवता येईल. याचा फॉर्म्युला तुम्हाला विज्ञानाच्या पुस्तकात शोधायचा आहे. विज्ञानाचे पुस्तक 8वी, 9वी आणि 10वी हे जर तुम्ही वाचले तर असे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. प्रतिरोध म्हणजे रेझिस्टन्स 2 ओहम सह प्रत्येकी 3 प्रतिरोधांच्या शृंखला संयोजनाचा प्रभावी प्रतिरोध आहे. 2 ओहम, 1.5 ओहम, 0.66 ओहम की 6 ओहम? या प्रश्नाचं उत्तर आहे 6 ओहम. ओके, कारण तुम्हाला 2 तिथं विचारलं आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 9 तुमच्यासमोर आहे. आधुनिक आवर्त सारणीच्या गट 2 मध्ये कोणता घटक समाविष्ट नाही? आधुनिक आवर्त सारणीच्या गट 2 मध्ये कोणता घटक समाविष्ट नाही? Mg magnesium, Ca calcium, Na nitrogen, Be यापैकी कुठला घटक असा आहे जो की आवर्त सारणी पिरियॉडिक टेबलच्या ग्रुप 2 मध्ये समाविष्ट नाहीये? विचारलं नाही आहे, विचारलंच नाही, नाहीये तुम्हाला विचारलंय. ठीक आहे, तर प्रश्नाचं उत्तर आहे Na म्हणजे सोडियम हा पिरियॉडिक टेबल आवर्त सारणीच्या ग्रुप 2 मध्ये अवेलेबल नाहीये, त्यामुळे उत्तर Na sodium येणार आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते गुणधर्म समरूप मालिकेत समान राहतात? खालीलपैकी कोणते गुणधर्म समरूप मालिकेत समान राहतात? गलनांक, वितळणांक, आण्विक वस्तुमान, रासायनिक गुणधर्म. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. चांगला आणि जबरदस्त प्रश्न आहे. ओके, कुठले गुणधर्म हे समान राहतात? गलनांक, वितळणांक, आण्विक वस्तुमान, रासायनिक केमिकल प्रॉपर्टीज, ज्याला आपण रासायनिक गुणधर्म असे म्हणतो. तर बघा याचं उत्तर आहे रासायनिक गुणधर्मच हे सेम राहू शकतात प्रत्येक मालिकेमध्ये एखाद्या केमिकलच्या. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11, भारतातील खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने महिला सुरक्षेचे प्रश्न सर्वसमावेशकपणे हाताळण्यासाठी महिला सुरक्षा विभाग तयार केला आहे? कुण केलाय? आता हा प्रश्न लॉजिकली आहे. ज्या मंत्रालयाच्या नावामध्ये महिला येते ते याचं उत्तर आहे. कायदा आणि न्याय असेल का? नाही. कामगार आणि रोजगार असेल का? नाही. गृह मंत्रालय असेल का? नाही. तर महिला आणि बाल विकास मंत्रालय. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे 2. याला म्हणतात इलिमिनेशन मेथड. याने तुम्ही प्रश्नाचं उत्तर शोधू शकता. बरोबर हिनाताई. चला प्रश्न क्रमांक 12, लाकूड मिळवण्यासाठी जंगलात अनेक झाडे तोडली तर पर्यावरणाचे काय नुकसान होते? तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण जंगलामध्ये लाकडे तोडतो त्याला आपण डिफॉरेस्ट्रेशन असे म्हणतो.
डिफॉरेस्ट्रेशन असे आपण याला म्हणतो. ठीक आहे, म्हणजे जंगलतोड. त्यातून अनेक गरिबांना रोजरोटी मिळेल. लहान रोपे वाढवून देण्यासाठी ते अधिक सूर्यप्रकाश देईल. त्यामुळे इतर झाडे वाढण्यासाठी मोकळी जागा मिळेल. त्यामुळे मातीची धूप आणि ऱ्हास होईल. तर बघा, साधा सरळ सोपा प्रश्न तुम्हाला भूगोलाच्या दृष्टीने, पर्यावरणाच्या दृष्टीने विचारलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात लाकूड तोड केली तर ऑबियस आहे काय होणार आहे, मातीची धूप, त्याचा ऱ्हास होईल, म्हणजे इरोजन तिथे होईल मातीचं, बरोबर आहे, संधारण होणारच नाही, संवर्धनही केल्या जाणार नाही. प्रश्न क्रमांक 13, हे रिकामी जागा हे भारतातील अग्रगण्य मॅंगनीज धातूचे उत्पादन करणारे राज्य आहे. 2018-19 मध्ये एकूण उत्पादनात त्याचा वाटा 33% होता. तुम्हाला माहिती असायला पाहिजे भारतामध्ये मॅंगनीज हे कुठे आहे, भारतामध्ये मॅंगनीज हे कुठल्या राज्यामध्ये जास्त आहे, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, तर महाराष्ट्रामध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे का ओडिशामध्ये? तर मॅग्नीजचा जर तुम्ही विचार केला तर गणेश लावंड यांनी उत्तर बरोबर दिलं आहे, हिना खंडारकर यांनी उत्तर बरोबर दिलं आहे. तर ओडिशा या राज्यामध्ये मॅग्नीजचा वाटा सर्वात जास्त आहे, त्याचं उत्पादन सर्वात जास्त आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर ठेवतोय. जेव्हा जलीय द्रावणात एका अभिक्रियकाचे धनायन आणि दुसऱ्या अभिक्रियकाचे ऋणायन एकत्र होऊन रिकामी जागा निर्माण होतात तेव्हा अवक्षेपण अभिक्रिया होते. जेव्हा एखादं लिक्विड द्रावण तुम्ही घेतलं, या लिक्विड द्रावणाचा पॉझिटिव्ह चार्ज आणि दुसऱ्या अभिक्रियकाचे निगेटिव्ह, याचं एक अवक्षेपण तयार होते. त्या अभिक्रियेमध्ये काय होत असते, एक विरघळणारे आम्ल, एक न विरघळणारे आम्ल, एक विरघळणारे आयनिक घन, एक न विरघळणारे आयनिक घन. हा प्रश्न थोडासा किचकट आहे, हा प्रश्न थोडासा तुम्हाला इथं किचकट दिसेल. या प्रश्नामध्ये तुमचं उत्तर आहे एक न विरघळणारे आयनिक धन तिथं तयार होतो, एक न विरघळणारे आयनिक धन तिथं तयार होत असतो. चला, प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर ठेवतोय. आधुनिक आवर्त सारणीमध्ये, आधुनिक पिरियडिक टेबल आवर्त सारणीमध्ये जेव्हा आपण समूहापासून खाली जातो तेव्हा अणूचा आकार वाढत जातो, कारण कोशची संख्या वाढते, इलेक्ट्रॉन गमावण्याची प्रवृत्ती कमी होते, व्हॅलन्सी वाढते, न्यूक्लिअर चार्ज वाढतो. जेव्हा आपण एखाद्या आवर्त सारणीमध्ये खाली जातो तेव्हा काय होत राहते या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, कोशाची संख्या, कोश जो असतो त्याची संख्या तिथं वाढत असते, म्हणून ऑप्शन क्रमांक 1, आन्सर क्रमांक 1.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चरमध्ये तुमचे 15 प्रश्न कव्हर केले आहेत. त्यासाठी आपल्याला Vijaypath Prabodhini यांची खूप मोठी मोलाची साथ भेटली, त्यामुळेच Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. सोबतच आपले sachin kurund sir आहेत, यांची पुस्तकं विजयपथ प्रकाशनची तुम्हाला मागवायची असतील तर 9075381000 या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा आहे, घरपोच तुमच्या पुस्तकं येऊन जातील. रोज रात्री 8 PM वाजता मित्रांनो आपण RRB Group D साठी मोफत GKची सिरीज चालू केलेली आहे. या सिरीजमध्ये रोज आपण 15 प्रश्न लाईव्हमध्ये घेत असतो. या लाईव्ह लेक्चर तुमचं रोज रात्री 8 PM वाजता असते. हा आपला पार्ट 11 म्हणजे 11वं लेक्चर होतं. या आधीचे तुम्हाला जर 10 लेक्चर बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती जायचे, तिथं तुम्हाला लाईव्ह सेक्शनमध्ये किंवा RRB Group D या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला आधीचे सर्व 10 लेक्चर इथं बघता येतील. ठीक आहे, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लेक्चरला लाईक करून टाकायचे. ज्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण उद्या रात्री पुन्हा 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.